अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिकेची पूजा कशी करावी. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. यंदा शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हरतालिकेचे पूजन होणार आहे. या व्रताचे देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहेत. त्यामुळे हरतालिकेचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणालाही जमेल अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करायची हे प्रत्यक्षात दाखवणार आहे. त्याचबरोबर पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे आणि ही पूजा कोण कोण करू शकतं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. हा व्हिडिओ जो आहे ना तो तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हरतालिकेचं व्रत बघा कोणतीही स्त्री करू शकते. कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात, त्या किंवा ज्यांचे पती हयात नाही आहेत अशा स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. तर आता कुमारिका स्त्री मुली ज्या आहेत ना त्यांची वयाची साधारणतः मासिक पाळी त्यांची केव्हा चालू होणार आहे याचा अंदाज आपल्याला आलेलाच असतो. त्यामुळे किंवा मग तुमच्या अविवाहित कुमारिका मुली असतील त्यांना जर उपवास झेपत असेल तर त्यांनी वयाच्या 12व्या 13व्या वर्षापासून जरी ह्या व्रताला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकतं. कारण हे जे व्रत आहे ना ते व्रत माता पार्वतीने केलं होतं. भगवान महादेवांना पती म्हणून पार्वतींना मिळावेत यासाठी पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिवशंकर त्यांच्यावरती प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीला दर्शन दिले. तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून जगभरातील मुली, विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका मुली ज्या आहेत त्या चांगला पती मिळावा म्हणून यासाठी हा हरतालिकेचं व्रत जे आहे ते दरवर्षी करू लागले असे मान्यता आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांची मनोभावे पूजा केली तर विवाहित स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, तर कुमारिका मुलींना त्यांच्या मनासारखा चांगला जोडीदार मिळतो यासाठी हे व्रत करतात. तर आता आपण हरतालिकेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे आपण पाहूया. हरतालिकेच्या पूजेमधील सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे ते आहे वाळू. या दिवशी वाळूचा महादेव बनवतात, म्हणजे महादेवाची पिंड बनवून त्यांची पूजा करत असतात. या व्रताचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे वाळू. तर या ठिकाणी मी वाळू आणलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून या ठिकाणी महादेवांची पिंड जी आहे ते बनवून घेतलेली आहे. त्यानंतर पिंडीसमोर मी इथे नंदीसुद्धा काढलेला आहे. त्यानंतर गणपती काढलेला आहे. त्यानंतर सखी काढलेल्या आहेत, पार्वती काढलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या सखी काढायच्या आहेत तितक्या सखी तुम्ही या ठिकाणी काढून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या पूजेमध्ये बघा पत्री देखील तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. यामध्ये फळझाड, फुलझाड, बेल, आघाडा, दुर्वा या सर्व पत्रींचा समावेश असावा. त्याचबरोबर नैवेद्यासाठी कोणत्याही 5 प्रकारची फळे जी आहेत ती तुम्ही घेऊ शकता. महादेवांची पूजा आहे त्यामुळे या पूजेमध्ये बेलपत्र, पांढरी फुले, त्याचबरोबर विड्यांची पाने, आघाडा, दुर्वा, पिवळी फुले, धोत्र्याचे फळ, फूल या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. मला या ठिकाणी मिळालेलं नाही आहे, त्यामुळे मी या ठिकाणी हे घेतलेलं नाही आहे. त्याचबरोबर पूजेमध्ये हळदी कुंकू लागणार आहे. पूजा साहित्यामध्ये आपण शुद्ध पाणी, पंचामृत, अक्षता, विड्याचं साहित्य, भस्म, चंदन आणि गणपती म्हणून एक सुपारीसुद्धा घेतलेली आहे. गणपतीसाठी तुम्हाला या ठिकाणी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तो तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी मी माझ्याकडे खडीसाखर होती ती मी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला वस्त्रमाळ घ्यायची आहे, पांढरी वस्त्रमाळ घ्यायची आहे. पांढरी वस्त्रमाळ जी आहे ती महादेवांसाठी वापरायची आहे. त्यानंतर दुसऱ्या ज्या वस्त्रमाळ आहेत त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ते जे वस्त्रमाळ आहे ते गणपती, माता पार्वती, त्याचबरोबर सखींसाठी तुम्हाला हे जी वस्त्रमाळ आहे ती वापरायची आहे. त्यानंतर अगरबत्ती, कापूर. त्यानंतर इथे बघा आपण महादेवांबरोबर पार्वतीची सुद्धा पूजा करणार आहोत, त्यामुळे पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार घ्यायचे आहेत. घंटा, तुमच्याकडे समय असेल तर तुम्ही समयसुद्धा लावून घेऊ शकता. माझ्याकडे इतकं जेवढं साहित्य होतं तितकं साहित्य मी या पूजेसाठी घेणार आहे. ही पूजा आपल्याला आपल्या यथाशक्ती यथाभक्ती करायची आहे. शेवटी आपला भाव जो आहे तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल त्यामध्ये जरी तुम्ही अगदी मनोभावे पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला इच्छित फळ जे आहे ते मिळू शकतं. हरतालिकेच्या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, घरातील साफसफाई करून स्वच्छ स्नान करावे. या दिवशी तुम्ही केस पण धुवू शकता. त्यानंतर स्वच्छ किंवा नवीन वस्त्र घालू शकता. यावेळी तुम्ही साज शृंगारसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्या घरातील रोजची देवपूजा आहे ती करूनच मग आपण ही जी पूजा आहे ती करू शकतो. देवासमोर जरी जागा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील पाट मांडून ही पूजा आहे ती करू शकता. किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक पाट मांडायचा, त्याच्याभोवती तुम्हाला सुंदर अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. त्यानंतर सर्वात आधी आपण त्या पाटावरती वाळूचा महादेव बनवणार आहोत. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्त्रियांनी स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा जी आहे ती करायची आहे. ही वाळू जी आहे ती आपल्याला पूजेसाठी वापरायची आहे, त्यामुळे ती वाळू जी आहे ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नाहीतर मग वाहत्या पाण्यातील वाळू असेल तर अतिउत्तम. त्यामुळे मी ही वाळू जी आहे ती इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या वाळूच्या सहाय्याने आपल्याला महादेवाची पिंड बनवायची आहे. अनेक जणांना असं वाटतं की आपल्या घरामध्ये महादेवांची पिंड आहे तर मग आपण त्या पिंडीची पूजा करू शकतो का? पण नाही, हरतालिकेच्या पूजेसाठी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्यांचीच पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा शक्य होईल तितक्या सकाळी लवकर उठून करावी. या दिवशी सर्व स्त्रियांनी दिवसभर आणि रात्रभर उपवास करावा आणि हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. तर अशा प्रकारे मी वाळूचा महादेव या ठिकाणी बनवून घेतलेला आहे. या दिवशी तर आपण संपूर्ण शिवसृष्टीच्या जी आहे ती पाटावरती काढणार आहोत. महादेवांपुढे नंदी तर हवाच. तर मग या ठिकाणी मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तसं मी इथे महादेवांच्या पिंडीसमोर नंदीसुद्धा काढलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपतीसुद्धा काढायचा आहे, त्यामुळे मी गणपतीसुद्धा मांडून घेतलेला आहे. त्यानंतर छोटे छोटे वाळूचे जे ढीग आहेत ते नंदी, त्यानंतर गणपती, माता पार्वती जी आहे ते तिच्या सखीसह आपल्याला काढायचे आहेत. या ठिकाणी माझ्याकडे जागा थोडी होती म्हणून मी 4 ते 5 सखी काढलेल्या आहे. तुमच्याकडे जर जागा जास्त असेल तर तुम्ही जास्त सख्यासुद्धा काढून घेऊ शकता. माता पार्वतीने ही पूजा जी आहे ती तिच्या सखींसोबत केली होती म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याला ते काढायचं आहे. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपण वाळूंचे माता पार्वती सखी म्हणून त्यांचा वाळूचा ढीग असतो ते आपल्याला काढून घेणार आहेत. त्यानंतर बघा वाळूच्या हरतालिका गौरी बनवलेल्या आहेत, मी तुम्हाला इथे दिसतच असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर माता पार्वती आणि सखीची मूर्ती जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ती जी मूर्ती आहे ना ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी मांडू शकता. जर मग शक्य असेल तर मग जसं मी आता या ठिकाणी वाळूचे छोटे छोटे लिंबा एवढ्या आकाराचे ढीग करून ठेवलेले आहेत त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा तसे करून माता पार्वती आणि तिच्या सखी म्हणून तुम्ही पूजा करू शकता. मी माता पार्वती तिच्या 2 ते 3 सख्या या ठिकाणी काढलेल्या, जसं तुम्हाला सांगितलं तसं त्या पद्धतीने तुम्ही एकापेक्षा जास्त सख्या पण या ठिकाणी काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्व शिवसृष्टी जी आहे ती पाटावरती काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही कडेने बॉर्डर तयार सुद्धा करून घेऊ शकता. पाटावरती महादेवाची पिंड काढलेली आहे, तर पिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने आपण हे जे शिवलिंग बनवलेलं आहे ते या पद्धतीनेच तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की या पद्धतीने आपण वाळूचा शिवलिंग जे आहे ते तयार केलेलं आहे. पार्वती, सखी, त्याचबरोबर गणपती बाप्पा आणि नंदीसुद्धा बनवलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला वाळूचा महादेव जो आहे तो दिसणार आहे. आपण पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा बघा आपण अग्निदेवांच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार हा श्लोक जो आहे तो तुम्ही दिव्याची पूजा करताना म्हणू शकता. त्याचबरोबर कोणतीही पूजा करत असताना आपण अगोदर गणेश पूजन करत असतो, त्यासाठी तुम्ही काय करू शकता की एका तांबणामध्ये गणपती म्हणून आपण सुपारी घ्यायची आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला गणपतीला शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने स्नान घालायचं आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा जो गणपती बाप्पांचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. या ठिकाणी माझा तो जो व्हिडिओ होता गणपती बाप्पांना अभिषेक करायचा तो व्हिडिओ माझ्याकडून शूट झालेला नाही, त्या कॅमेरा ऑफ झाला होता, त्यामुळे इथे तुम्हाला दिसत नसेल. त्यानंतर बघा गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला जी आहे ती करून घ्यायची आहे आणि गणेश पूजन सर्वात आधी आपल्याला करायचं आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, गणपतीला प्रिय असणारे लाल फूल आणि दुर्वा जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जसं मी सांगितलं की गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर 2 ते 3 वेळा तुम्हाला नैवेद्य दाखवून पाणी फिरवून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे आणि असं म्हणून झाल्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. पण या ठिकाणी वाळूचा महादेव असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला महादेवांची पूजा करताना जास्त पाणी लागणार नाही आणि पंचामृताचा सुद्धा आपल्याला वापर करता येणार नाही. त्यामुळे एक फूल आपल्याला एका शुद्ध पाण्यामध्ये बुडून संपूर्ण ह्यांना शिवसृष्टी जी काढलेली आहे त्यांना आपल्याला स्नान घालायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला शुद्धोदकम समर्पयामी असं म्हणायचं आहे. त्यानंतर महादेवावरती त्याचबरोबर गणपती, नंदी आणि पार्वतीवरती सुद्धा तुम्हाला फुलाने असंच पाणी शिंपडायचं आहे. आणि त्याच्यानंतर पंचामृतामध्येही तसंच फूल बुडून तुम्हाला पंचामृतम स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला हे स्नान घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्यामध्ये बुडून शुद्धोदकम समर्पयामी असं म्हणत म्हणत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवांना भस्म लावायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत. इकडे नंदी गणपतीला सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि माता पार्वतीला सुद्धा तिच्या सखीला सुद्धा हळदी कुंकू जे आहे ते वाहायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जी फुलं असतील ती फुलं तुम्ही वाहू शकता. या ठिकाणी शक्यतो मी महादेवांची पूजा आहे त्यामुळे पांढरी फुले घेतलेली आहेत तगरीची आणि झेंडूची. माझ्याकडे एक कण्हेरीचं फुलसुद्धा होतं, ते कण्हेरीचं फूल घेतलेलं आहे. त्यानंतर गोकर्णीचे फूल होतं माझ्याकडे, ते फूलसुद्धा या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यानंतर महादेवांना तुम्हाला पांढरी वस्त्रमाळा घालायची आहे. त्यानंतर रंगीत वस्त्रमाळा जी आहे ती गणपती बाप्पा, माता पार्वती आणि तिच्या सखींना मी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही महादेवांना वाहण्यासाठी जे काही घेतलं असेल, ज्या काही पत्रे घेतलं असेल ते तुम्ही त्या सर्व पत्री तुम्ही महादेवांना या ठिकाणी अर्पण करू शकता. तुमच्याकडे जितक्या जास्तीत जास्त पत्री येतील तितक्या पत्री घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. किंवा जर तुम्हाला सर्व पत्री भेटणं शक्य नाही तर कमीत कमी 5 पत्री जरी तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. या पूजेमध्ये महत्त्वाचं आहे ते महादेवांना बेलपत्र बघा अतिशय प्रिय आहे, तर बेलपत्रसुद्धा आपल्याला या ठिकाणी पालथं व्हायचे आहे. आणि हे वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जो आहे तो तुम्ही जप करू शकता. त्यानंतर या पूजेसमोर आपल्याला 2 विडे ठेवायचे असतात, एक गणपती बाप्पांचा आणि दुसरा महादेव पार्वतीचा. तर इथे आपण एकावरती एक असे 2 पान ठेवायचे आहेत आणि त्यावर जे विड्याचे साहित्य घेतलेलं आहे ते ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती सुपारी ठेवून आपण हळद कुंकू अक्षता वाहून माता पार्वतीला सौभाग्याचं सुद्धा या ठिकाणी वाण अर्पण करून घ्यायचं आहे. ओटीचं साहित्य जे आहे ते सुद्धा या ठिकाणी मी वाहून घेतलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल.
त्यानंतर बांगड्या, टिकल्या, आरसा, हळदी कुंकू इत्यादी जे काही आपल्याला बाजारामध्ये सौभाग्याचं साहित्य मिळते ते तुम्ही वाहू शकता. त्यानंतर या पूजेमधील सर्वात महत्त्वाचं आहे तो त्या म्हणजे पत्री. जसं मी तुम्हाला सांगितलं की शिवपिंडीवरती सर्वात महत्त्वाचं जे आहे ते ह्या ज्या पत्री आहेत त्या तुम्हाला शिवपिंडीवरतीच ठेवायच्या आहेत. या पत्री मी सर्व शिवपिंडीवरती ठेवलेल्या आहेत, त्यामुळे ते तुम्हाला शिवपिंड जी आहे ती सुद्धा थोडीफार दिसत असेलच. मी तुम्हाला दिसण्यासाठी त्या मी बाजूला ठेवलेल्या आहेत, पण तुम्ही या ज्या पत्री आहेत ना त्या तुम्हाला शिवपिंडीवरतीच ठेवून घ्यायचे. जरी तुम्हाला शिवपिंड नाही दिसली तरीसुद्धा चालेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार दिसत असेल, बाकीचं मी तुम्हाला दिसावं यासाठी त्या पत्री ज्या आहेत त्या मी थोड्याशा मागे ठेवलेल्या आहेत. पण त्या पत्रींचा स्पर्श जे आहे तो महादेवांच्या पिंडीला झालेला आहे. पण तुम्ही जसं मी सांगितलं तसं त्या सर्व पत्री ज्या आहेत त्या तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरतीच ठेवायच्या आहेत. महादेवांची पिंड नाही दिसली तरीसुद्धा चालेल, पण त्या पत्रीमध्ये काही फळझाडं, फुलझाडं, दुर्वा, आघाडा, बेल यांचा समावेश जो आहे तो अवश्य असा. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. या ठिकाणी मी नैवेद्यामध्ये पंचामृत घेतलेला आहे. पंचामृताचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर तुम्हाला 3 वेळा पाळणी फिरवायचा आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर मनोभावे तुम्हाला नमस्कार करायचा आहे. सौभाग्यवती स्त्री असतील तर त्यांनी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी महादेवांकडे प्रार्थना करायची आहे. आणि जर मुली असतील तर त्यांनी मला चांगला जोडीदार मिळावा अशी प्रार्थना जी आहे ती महादेवांना करायची आहे. पूजा झाल्यावरती हरतालिकेची कहाणी वाचायची आहे, महादेवांची आरती करायची आहे. हरतालिकेची पूजा करताना उमा महेश्वर देवताय नमः या मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारचे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेची पूजा करून दाखवलेले. तर आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच हरतालिकेची कथा जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. ही कथा जी आहे ना ती तुम्ही ज्या दिवशी पूजा कराल त्या दिवशी तुम्ही लावून ऐकू शकता. एके दिवशी शिवशंकर पार्वती कैलासावर बसले होते. त्यावेळेस पार्वतीने शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं ते मला सांगा. श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, देवामध्ये विष्णू आणि नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तर ते व्रत जे आहे ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली व येण्याचं कारण जे आहे ते विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूंना द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी घालण्यास पाठवलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे.
हिमालयाला खूप मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. त्यानंतर नारद तेथून विष्णूंकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू त्यांना सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यामध्ये नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं शिवलिंग पार्वतीसह स्थापलंस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि तुला वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी कोणतीच माझी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. तर हरतालिकेची कहाणी ऐका. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत पूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व काही हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी त्यांची पूजा करावी. मनोभावे त्यांची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापांपासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर 7 जन्म वंद्या होतात. दळिद्री येतं. पुत्र शोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोटी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचा संपूर्ण पूजाविधी करून प्रत्यक्ष दाखवलेला आहे. त्याचबरोबर हरतालिकेच्या व्रताची कथासुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.